पावसाच्या रुद्रावतारानं अक्कलकोट तालुक्यातील अख्खं सलगर गाव जलमय झाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. यानिमित्त तातडीनं मदत करण्याची मागणी सुद्धा केली जाते.
गेल्या 2 महिन्यांपासून सलगर इथं पाऊस असून आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि त्यानंतर आता हस्त नक्षत्राच्या पावसानं रुद्रावतार घेत मोठ्या प्रमाणात बरसण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या पावसामुळं सलगर इथले ओढे नाले भरून वाहू लागले असून भोसगे, निंगदळी, कामनाळी, भीमपूर यासह अन्य ओढे हे दुथडी भरून वाहत असल्यानं अक्षरशः महापुराचं स्वरूप या अख्ख्या गावाला आलं असून या भागातील शेतकऱ्यांची जमीन ही नापीक होऊन मोठ्या प्रमाणात तूर, उडीद, सोयाबीन, भुईमूग, मका, केळी याचबरोबर ऊसाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळं या भागातील शेतकरी हे मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त दिसत आहेत. तसंच जुनी घरं देखील पडली असून या भागातील जनजीवन हे मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालं आहे. गावातील अंबाभवानी मंदिरासमोरील जुन्या चावडीतील रस्त्याजवळील पुढचा भाग पडल्यानं या मंदिराकडे जाण्याचा रस्ता हा ओलांडताना मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाल्याचे चित्र देखील या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. जनावरांचे देखील मोठ्या प्रमाणात हाल सुरू असून काही जनावरही ओढ्यामध्ये वाहून गेल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. एकूणच कारुणी सलगर म्हणून परिचित असलेल्या या गावात सध्याच्या पावसानं रुद्रावतार घेतल्यानं अख्खं सलगर हे जलमय झाल्याचं दिसून येतंय. या संदर्भात प्रशासनानं तात्काळ मदत करून शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी देखील यानिमित्त होत आहे.
ಸಲಗರ್ ಊರಲ್ಲಿ ಭರ್ಪೂರ್ ಮಳೆ ಆಗಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ಎಲ್ಲರೂ ಗಾಡಿ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಜಾಕಿ, ಮನಿಗಳು ಜಾಕಿ, ಹಳ್ಳ ಬಕ್ಕಳು ಬಂದದ, ಎಲ್ಲರೂ ಜಾಕಿ ಇರ್ಲಿ ತಂದು ಬೇಡ್ಕೊಳ್ತೇವೆ.
कारुणी सलगर येथे या ठिकाणी श्रावण, गणेश चतुर्थी, दसरा तिन्ही सणांनी अक्षरशः आश्लेषा, मघा, उत्तरा, पूर्वा, हस्त या नक्षत्राच्या पावसाने रुद्र अवतार या स्वरूपाने ढगफुटी होऊन आत्ता शेटिकवा ओढा 19 वेळा वाहत आहे. अशा या परिस्थितीत शेतकरी चिंताग्रस्त आहे. तरी शासनाने त्वरित विचार करून सरकार सलगरला जास्तीत जास्त कोट्यामध्ये पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी ही नम्र.